नमस्कार. ही गोष्ट आहे एका पुरुषाची, जो कायमच समाजाच्या बंधनात अबोल राहिला, जो अन्यायाच्या झळामध्ये कायमच होरपला, पण त्याच्यासाठी ना कधी कुणाला मूकमोर्चा काढावासा वाटला, ना कधी कॅन्डल मार्च. तरीही तो कुणाचा तरी भाऊ, कुणाचा तरी बाप, कुणाचा तरी मुलगा अशा असंख्य भूमिकेत उभा राहिला. पण समाजाच्या विचारसरणीत तो कायमच टीकेचा धनी राहिला. असाच असतो ना एक पुरुष, जो मनाच्या कुणातरी एका कोपऱ्यात कायमच रडत असतो, पण तिथे त्याला ऐकणारं त्या चार भिंतीशिवाय कुणीही नसतं, तरी तो लढतच राहतो. सादर करीत आहोत असाच त्याचा एक कधी न पाहिलेला संघर्ष, म्हणजे पुरुष होऊन जगताना. चला तर पाहूया मग.
याला ऑफिसला जायला उशीर नाही होते का? राहुल, ए राहुल, उठ बरं पटकन. राहुल, उठ पटकन, ऑफिसला जायला उशीर होतोय.
व्हिडिओ चालू आहे.
त्यांच्या कपड्यात झोपला होता.
ए आई, डबा तयार कर ग.
हो, करते करते.
हे बघा, किती लवकर उठले महाशय. करा त्यांची जेवणाची व्यवस्था करा आता.
बाबा, तुम्ही शांत बसा हो.
पाहिलं, चोराच्या उलट्या बोंबा.
यांना सगळं आयतं हातात आणून दिलं पाहिजे. इथे मला एकटीला काम होत नाही. याला म्हणते लग्न कर, लग्न कर, पण माझं ऐकतोय कुठे?
ए आई, तू तरी मला समजून घे ग. आण डबा दे.
हे घे डबा.
येतो मी.
चला तिकीट, तिकीट, चला तिकीट. कोण राहिले? चला तिकीट, तिकीट.
कमी झालं.
चला तिकीट.
ए हिरो, जरा नीट ना.
माफ करा, माफ करा.
काय माफ करा? तुझ्या घरी आई बहिणी नाही का?
Sorry, sorry.
अरे, एकट्या मुलीला बघून छेड काढतो काय?
नाही हो दादा.
नाही हो, माझ्या अंगावर येतोय.
ओ, नाही हो दादा.
बाहेर काढ याला.
अरे, काय चुकी होती रे माझी? ऐकून तर घ्या. आधीच ऑफिसला जायला उशीर होतोय, त्यात हे सर्व. आत येऊ मॅडम?
या मोरे या, फार लवकर आलात.
Sorry madam, sorry.
काय सॉरी मॅडम? चूक तर माझी आहे हो, जे त्यावेळी तुमच्यावर कीव करून मी तुम्हाला हा जॉब दिला.
माफ करा मॅडम, याच्या पुढे नाही होणार हो.
30 डिसेंबरला जे तुम्ही गेलात ते आज उगवताय. कंपनीचा फुकट पगारही खाताय. बरं वाटतं का हे तुम्हाला? त्यात फोनही बंद.
मॅडम, तो फोन जरा खराब झालाय, त्यामुळे नाही उचलला हो मी.
बरं, तुमचा फोन बंद आहे का मुद्दाम बंद करून ठेवतात हेही सांगा आता.
माफ करा मॅडम, घरी आई बाबा आजारी, त्यामुळे मी सुट्ट्या घेतल्या. याच्या पुढे नाही होणार हो.
पाच पाच दिवस सुट्ट्या घेता महिन्यातून, आई बाबा आजारी आहे सांगून जातात आणि वरनं कामाची बोंबा बोंब. एक काम करा मोरे, तुम्ही ना आता तुमच्या आई बाबांचीच काळजी घ्या, हे ऑफिस वगैरे सोडा.
मॅडम, हे काय मॅम? मॅडम नाही, मॅडम मी घर कसं सांभाळणार मॅडम?
माझ्या वरती माणसं आहे, मला त्यांनाही उत्तर द्यायची आहे.
मॅडम मी घर कसं ए आई, चहा ठेव ग.
हो, ठेवते ठेवते.
काय रे, काय झालं? साहेबांचं प्रमोशन लेटर दिसतंय. सुमे, चष्मा दे का माझा.
आणते. हे घ्या चष्मा. काय होते?
बघतो बघतो, थांब.
अहो, काय झालं?
अगं, त्या गाढवाला नोकरीवरनं काढलंय.
काय? आधीच म्हणत होते याला लग्न करून घे, पाच पैसे कमवत तरी होता. आता फुटकी कवडी तरी आहे का हातात?
नोकरी तर गेली याची, कोण लग्न करण्याची आता?
घरात किराणा आणायला पैसे नाही, बाबांच्या आजारपणाला पैसे नाही, आता पैसा येणार कुठून? काही जबाबदारी नावाची गोष्ट आहे की नाही?
आई बाबा, तुम्ही तरी समजून घ्या हो मला.
हा, आता तू शिकव आम्हाला.
जा, मी चाललो.
कुठे निघालास आता?
जाऊ दे त्याला, जा तू.
हॅलो.
हॅलो.
हा, कुठे आहेस तू?
इथेच आहे, बोल ना.
मला तुझ्याशी बोलायचंय, लवकर ये तू.
आली. काय रे, काय झालं?
अगं तीच ती रोजची घरातली कटकट कटकट, कंटाळलो मी या कटकटीला.
हे सगळं धरून चालायचं असतं रे.
अगं पण माझी नोकरी पण गेली ग.
काय मस्करी करतोय?
अगं खरं सांगतो, नोकरी गेली माझी.
मग माझ्यावर काय चिडतोय? आधीच तुझ्या कमी पगारात कमावून घेत होती, ते कमी नव्हतं का? आता तुझी नोकरी गेली.
अंजली, तू पण, तुझ्याकडनं ती अपेक्षा नव्हती ग.
माझ्या बाबांनी माझं लग्न ठरवलं, आता त्यांना काय उत्तर देऊ मी?
अंजली.
मला फोन करू नकोस.
हॅलो.
पैसे कधी देतोयस रे माझे?
साहेब, देतो, तुमचे पैसे देतो मी.
उद्याच्या उद्या मला सगळे पैसे हवेत.
साहेब, 2-3 दिवसाची मुभा द्या हो मला.
बघतो ना उद्या कसं नाही देत. नाही दिले तर घरी येऊन वसूल करेल.
साहेब.
चल निघ, ठेव.
कोण आलंय आता? कोण हवंय तुम्हाला?
राहुल आहे का?
आहे, पण तुम्ही कोण? अहो, कुठे चाललाय?
ए, चालू. ए, तुम्ही कोण?
पैसे. बाबा, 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 उठा.
ए, यावेळेस फक्त गच्ची धरली आहे. पुढच्या वेळी डायरेक्ट बंदूक घेऊन येईल.
बाबा, उठा.
काय झालं तुम्हाला?
बाबा, बसा. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब.
बघा यांना काय झालंय, खूप लागलंय हो.
अहो, यांना खूप गंभीर मार लागलाय. त्वरित ऑपरेशन करावं लागेल. ऑपरेशनचा खर्च 1 लाख आहे.
1 लाख रुपये?
हो.
अहो, 1 लाख रुपये कुठून देणार हो मी?
तो आता तुमचा प्रश्न आहे. तुम्ही बोला, मी ऑपरेशनची तयारी करू की नाही?
करा. 1 लाख रुपये कुठून देणार हो मी? हॅलो.
हॅलो.
हा मित्रा, कुठे आहेस तू?
काय आलं?
मला तुझी गरज आहे, लवकर ये.
हो, आलो, लगेच आलो. अरे राहुल, काय झालं सांगशील का? अरे, रडतो काय?
अरे, एका बाजूला नोकरी गेली, दुसऱ्या बाजूला बाबांसोबत झालेला अपघात, त्यात पैशांचे ओझे. अरे, जिच्यावर निस्वार्थपणे प्रेम केलं तिने देखील साथ सोडली रे.
अरे राहुल, सगळ्यांनी जरी तुझी साथ सोडली ना, तरी हा मित्र तुझ्यासाठी खंबीरपणे उभा आहे.
अरे, पण बाबांचे 1 लाख रुपये कसं देणार मी?
अरे, मी आहे ना, मी का बघतो ते. तू पप्पांची काळजी घे, मी पैशाचं बघतो. चल, येतो मी.
अरे राहुल, एवढा आनंदी का आहेस तू? वा बाळा वा, आशीर्वाद तुझा बाळा. वा बाळा, चल.
काय करतोय राहुल तू हे? तिथे बाप मरणाच्या दारात उभा आहे आणि तू हे करायला उभा आहे. तू इथे काहीतरी करायला हवं आणि हो, तू हे करू शकतो. असाच असतो ना एक माणूस. अरे, काय व्यथा असत असेल रे त्या माणसाची, जेव्हा तो समाजात हसरा मुकुटा घेऊन फिरत असेल, जेव्हा लोक त्याच्यावर दडपण टाकत असतात. लहानपणापासून शिक्षणाचे ओझे, त्यानंतर नोकरीची चिंता, कर्जाचे ओझे, त्याच्यानंतर घर सांभाळायची जबाबदारी, अशा असंख्य जबाबदाऱ्या तो घेऊन फिरत असतं रे. फक्त एक कारण म्हणजे मानसिक त्रास. 2022च्या अहवालानुसार भारतात एकूण 1,70,000 लोक आत्महत्या करतात. त्यात पुरुषांचा आकडा माहिती आहे किती आहे? 1,22,000 केवळ पुरुष आहेत त्यात. काय व्यथा असत असेल रे त्या माणसाची? कारण तर काय, फक्त मानसिक त्रास. पुरुष होऊन जगताना हे केवळ एक नाटक नसून सर्व धाडसी पुरुषांना आमचा मान आणि सन्मान आहे. त्यांना देखील भावना असतात, ते देखील रडू शकतात, हा दाखवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न होता.